सरसकट मदतीची मुख्यमंत्र्यांची घोषणा, कर्जमाफीवर मात्र मौन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज लातूर जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी लातूर जिल्ह्यातील निलंगा व औसा तालुक्यातील उजनी येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. सरकार कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसून शेतकऱ्यांना सर्व निकष बाजूला ठेवून सरसकट मदत करण्यात येईल, अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यासोबतच ज्यांच्या घरात पाणी शिरून नुकसान झालंय त्यांना देखील मदत करण्यात येणार असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असून कर्जमाफीवर मात्र मुख्यमंत्र्यांनी यावेळी मौन धारण करत कर्जमाफीच्या मुद्द्याला बगल दिली आहे. त्यासोबतच जनावरांच्या मृत्यूबाबत देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलणं टाळत आपला दौरा आटोपता घेतला आहे.
लातूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला, त्याचं पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं, पिकांचं नुकसान झालं, जमीन खरडून गेली, गावामध्ये पाणी शिरलं, लोकांचं घरातलं धान्य, त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं, बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे. खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी 7 वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि त्यावेळेस अतिशय चांगलं काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होतं. त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं, पण आता पाणी इतकं अधिक झालं आहे की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालं आहे. आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करत असतो.
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा.
टंचाई म्हणजेच दुष्काळ.
ओला दुष्काळ करा, डिक्लेअर करा साहेब, ओला दुष्काळ करा.
टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि सगळी मदत आपण करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, अरे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, इथे राजकारण नाही करायचं. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत, ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत. आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता 2300 कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे. आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय. यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे, मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ. या
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.